नमस्कार मित्रांनो, वाय एम यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी ॲप आलेलं आहे. ते ॲपचं नाव काय आहे आणि ते ॲप डाउनलोड कसं करायचं आहे आणि अर्ज कसे करायचे आहेत हे तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तर मित्रांनो, त्यापूर्वी या ठिकाणी तुम्ही चॅनलवर पाहणार असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून साईडला दिलेल्या बेल आयकॉनला क्लिक करा. मित्रांनो, उद्यापासून नारी शक्ती दूत जे नावाचे ॲप आहे त्या ॲपवर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी ऑनलाईन अर्ज करता येणार आहेत. योजनेच्या यशस्वी अंमलबजावणीसाठी सर्व जिल्हाधिकारी व मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी आवश्यक दाखल्याची पूर्तता सामान्यपणे व जलद गतीने करावी, असे निर्देश महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिली. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अंमलबजावणीसाठी संदर्भातील बैठकीत महिला व बालविकास विभागाचे सचिव डॉक्टर अनुपम कुमार यादव तसेच दूरदर्शन प्रणालीचे माध्यमातून सर्व जिल्ह्यातील मुख्य कार्यकारी अधिकारी आणि जिल्हाधिकारी उपस्थित होते. तर मित्रांनो, या ठिकाणी पहा, तुम्हाला प्ले स्टोअरवर जायचं आहे आणि प्ले स्टोअरवर गेल्यानंतर इथं सर्च बारमध्ये नारी शक्ती दूत हे ॲप तुम्हाला डाउनलोड करून घ्यायचं आहे आणि डाउनलोड करून घेतलं तर तुम्हाला या ठिकाणी तुमची जे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आहे ह्या योजनेसाठी तुम्हाला अर्ज ह्या ॲपमधून करता येणार आहे. तर मित्रांनो, ह्याच बाबत सविस्तर व्हिडिओ आपला या ठिकाणी सकाळी येणार आहे, पण तत्पूर्वी तुम्ही जर हे अपडेट आता पाहिलेले आहे, अपडेट आलेले आहे, त्यामुळे अपडेट तुम्हाला देत आहे. आणि ह्या ॲपमधून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी ऑनलाईन अर्ज कसा करायचा हे स्टेप बाय स्टेप माहिती तुम्हाला मी सकाळी देणार आहे. पण ह्या ह्या योजनेसाठी ॲप आलेला आहे त्यासाठी ही अपडेट देत आहे. मित्रांनो, असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आता चॅनलला सबस्क्राईब करून साईडला दिलेल्या बेल आयकॉनला क्लिक करा. मित्रांनो, तुमच्या मनामध्ये आणखी काही प्रश्न शंका असतील तर या ठिकाणी कमेंटमध्ये विचारू शकता.